तर हॅलो, आता आम्ही आमच्या घरचा गणपती बसवून जातो आहे माझ्या माहेरी, म्हणजे मंडणगडला, रत्नागिरीमध्ये. आणि आम्ही तिथे आजचा दिवस राहणार आहोत, कारण माझ्या माहेरचा गणपती 1.5 दिवसाचा असतो ना, तर आम्ही आजचा दिवस तिकडे राहणार आणि उद्या रिटर्न मुरुडला येणार. तर तुम्ही हा पण व्लॉग पूर्ण बघा.
आता आम्ही निघालो आहे मुरुडमधून. आता दुपारचे 3 वाजले. आम्ही घरचा गणपती बसवून निघालो आहोत. बघू शकता किती छान आहे, सगळीकडे हिरवळ आणि इकडे दोन्ही साईडला समुद्र आहे. तुम्ही बघू शकता कसला भारी व्ह्यू झालाय. आणि गावाला एकदम संध्याकाळचं खूप छान.
आता आपण रियाच्या आईच्या गावी जातोय, माझ्या सासरवाडीत.
आणि बॅग बघा केवढी मोठी आहे, एक दिवसासाठी जातोय मी.
2 वर्षाची बॅग घेतले. हा त्यांच्या जवळचा गाव आहे पडवे. आम्ही आलोय, पाऊस खूप होता,
त्यासाठी थांबले जरा. द्या.
इच्छा नाही होत गाडी चालवायची.
माझ्याकडे दिलंय, स्वतः फक्त बाईक चालवतात. फक्त म्हणजे हे आमच्या मम्मीच्या आईचं घर आहे. थांबा दाखवते तुम्हाला, माझ्या मामाच्या आईचं. गावाला शेणाचीच घरं चांगली वाटतात. ह्यांना आई शेणाचंच घर आवडतं. वरती बसले 2 मिनिटं आणि लगेच बोलतात चल आई. आणि हे आमची आई आहे. मोदक खायचं असतात, करंजा नाही. आवाज कमी कर. आणि आता आम्ही निघालोय गणपतीच्या पाया पडायला मामाकडे वगैरे तयारी करून. नाही बोला काय
सासरवाडीत येऊन जावं.
मम्मी, संध्याकाळ झाले तरी उजेड भरपूर आहे. नाच नाच, कशी नाचते तू दाखव, कशी नाचते. मागे हो. ए इकडे बघ, इकडे बघ.
इथे चिऊला जाम झोप आलेली आणि तिच्या बाजूला ढोल वाजवते तरी ती तिकडे झोपत होती, डुलक्या खात होती. गॅलरीतून दिसतं सगळं. गाणी कोणी लावले ती अशी? आणि इकडे ही गॅलरी आहे आणि इकडे इकडे लग्नाचा बॅनर लावून ठेवलाय.
बघा आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला वंशाचा ब्लॉग बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.